कर्ला बेटाचे मठाधिपती महंत रामगिरीजी महाराज यांच्या हस्ते आओ साई ईलेक्ट्रॅानिक्स या भव्य इलेक्ट्रॉनिक शोरूमचा या ठिकाणी उद्घाटन समारंभ या ठिकाणी पार पडत आहे.
कोण आहे सांगा समजून काय काय.
त्याचबरोबर अजित शेठ पारख हे या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराजांचा या ठिकाणी आपण.
तो अशोक काका नागरे, संदीप, दीपक, अजय, संपूर्ण नागरी परिवार, त्यांचे सर्व मुलं, त्यांचे सर्व नातेवाईक, मित्रमंडळी, आप्तेष्ट यांच्या स्वतः प्रथमतः मी स्पर्श स्वागत करतो. आज नागरी परिवाराने आओ साई इलेक्ट्रिकची सुरुवात केली. त्या दिवशी एक मेडिकलचं उद्घाटन झालं ना, हा, त्या दिवशी एक मेडिकलचं उद्घाटन झालं महाराज. आज आओ साई इलेक्ट्रिकचं उद्घाटन होत आहे. तर कसे आहेत त्याच्यामध्ये या तरुण मुलांनी एक नवीन व्यवसाय सुरू केला आणि महाराज आपल्या हस्ते या फर्मचं उद्घाटन होत आहे. मला निश्चितच खात्री वाटते की साईबाबांचा आशीर्वाद या कुटुंबावर पहिल्यापासून आहे. जगाला साई नाव, बाबांचं नाव हे या परिवाराने दिलं, म्हाळसापतींनी दिलं. या परिवारावर बाबांचं विशेष प्रेम होतं. म्हाळसापती हे अतिशय गरीब, तात्या पाटील अतिशय श्रीमंत, साईबाबा फकीर, पण तिघही द्वारकामाईत एकत्र राहायचे. साईबाबांची सेवा सगळ्यात जास्त म्हाळसापतींनी केली. या परिवाराची सुद्धा मोठी सेवा बाबांच्या चरणी आहे. मी या आओ साई इलेक्ट्रिकला शुभेच्छा चिंतितो. त्यांचा हा जो व्यवसाय सुरू केला, या व्यवसाय भरभराटीस जावा अशी साईचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आओ साई ईलेक्ट्रॅानिक्स भव्य शुभारंभ. या शुभारंभाकरता उपस्थित मान्यवर, या ठिकाणी आमचे कमलाकर भाऊ कोते, आमचे संदीप शेठ पारख आणि उपस्थित सर्व मान्यवर, या ठिकाणी समस्त नागरे परिवार, श्रीमती आशालता मनोहर नागरे, सौ सुमन सूर्यभान तरकसे, दीपक मनोहर नागरे, अजय मनोहर नागरे, सूर्यभान निवृत्ती तरकसे, निलेश मनोहर नागरे, संदीप मनोहर नागरे, समस्त नागरे परिवार, सोहन संदीप नागरे आणि कृष्णा सूर्यभान तरकसे. आओ साई ईलेक्ट्रॅानिक्स, साईबाबांना साई हे संबोधन देणारे म्हाळसापती, म्हाळसापतींचा हा परिवार आणि आता ही चौथी पिढी चालू आहेत. बाबांची खूप सेवा या परिवाराने केली. साईबाबा एक संत होते. भक्ताचा महिमा भक्तची जाणती, दुर्लभ या गती अनेकांची. भक्ताचा महिमा भक्त जाणतात. गंगागिरी महाराज एक असे संत होते की त्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोक त्यांना ओळखीत होते. कारण गंगागिरी महाराजची सप्ताची परंपरा फार मोठी आहे. आपल्याला माहीत आहे 2018मध्ये साईबाबांच्या समाधी सोहळ्याच्या शताब्दी वर्षाच्या निमित्ताने सद्गुरू गंगागिरी महाराजांचा 172वा अखंड हरिनाम सप्ताह पार पडला. खूप शिर्डीकरांनी कष्ट घेतले आणि सुंदर सप्ताह पार केला. बाबांच्या या शताब्दीच्या वर्षामध्ये सर्वात मोठा कार्यक्रम म्हणजे आपल्या सप्ताहाचा होता. आणि त्यातून गंगागिरी महाराज आणि साईबाबांच्या या संबंधाला पुन्हा उजाळा मिळाला. सद्गुरू योगराज गंगागिरी महाराज शिर्डीमध्ये असताना जेव्हा साईबाबांची आणि गंगागिरी महाराजची दृष्टादृष्ट झाली, साईबाबा एक बालक होते, त्यावेळेला साईबाबांना कोणी ओळखीत नव्हतं. कारण साधूचं एक लक्षण असतं, चातुर्य लपवी महत्व हारवी पिसेपणा मिरवी जगामाची. संत चातुर्य दाखवित नाही, आपलं महत्त्व वाढवावं याकरता प्रयत्न करीत नाही, वेड्यासारखे असतात. असंच बाबांचं राहणं होतं. परंतु अंतरीच्या कोणा जाणणारे एक संत असतात, कारण वृत्ती ज्यांचे अंतरंग झालेले आहेत ते दुसऱ्याच्या अंतरंगाला जाणू शकतात. साईबाबा घटाने गळ्याने पाणी वाहत असताना जेव्हा गंगागिरी महाराजांनी पाहिलं आणि गंगागिरी महाराज चकित झाले, अरे ही मूर्ती इथं कशी आली? शिर्डीचं फार मोठं भाग्य आहे. आणि म्हणून अशा प्रकारचे थोर पुरुष या ठिकाणी शिर्डीमध्ये आलेले आहेत. शिर्डीचं भाग्य चमकवणारे आहेत. हा एक हिरा आहे. हिरा उकिरड्यात असला तरी उकिरड्यातही तो शोभून दिसतो. म्हणून साईबाबांची खरी ओळख करून दिली ती सद्गुरू गंगागिरी महाराजांनी. आणि म्हाळसापतींच्या चरित्रात देखील म्हाळसापतींच्या संबंधामध्ये सुद्धा गंगागिरी महाराजांचा उल्लेख येतो. आणि म्हणून साईबाबांची खूप सेवा केलेला हा परिवार आहे. आणि या परिवाराने जे आओ साई इलेक्ट्रॉनिक्सचे एक भव्य दालन या ठिकाणी उभं केलेलं आहे. शिर्डीच्या या ऐश्वर्यामध्ये निश्चित भर टाकणारं अशा प्रकारचे दालन आहेत. आणि कारण इलेक्ट्रॉनिकची फार आवश्यकता, प्रत्येकाच्या घरामध्ये इलेक्ट्रॉनिक वस्तू असते, इलेक्ट्रॉनिक वस्तूशिवाय घर नाही. आज ही काळाची गरज आहे. मग मोबाईल असेल, फ्रीज असतील, बाकीचे वस्तू असतील, या सर्व वस्तू लागणाऱ्या आहेत. आणि चांगल्या क्वालिटीच्या योग्य दरामध्ये त्या वस्तू मिळाव्या आणि सेवाभाव वृत्तीने, कारण सेवाभाव वृत्तीचा या परिवाराचा जो संबंध आहे, कारण बाबांची सेवा या परिवाराने केलेली आहेत, अशाच प्रकारे सेवाभाव वृत्तीने आपलं जीवन व्यतीत हो आणि आपल्या व्यवसायाची भरभराट हो, हीच प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी वाणीला विश्राम देतो.
ठिकाणी येऊन आपल्या या दुकानाचं उद्घाटन केलं आणि त्याबद्दल त्यांचे हार्दिक आभार आणि आलेल्या सर्वच पाहुण्यांचे हार्दिक, आप्तेष्टांचे सर्वच आभार आहे. आणि हा.